हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आम्ही पण एकदम मजेत. आपल्या Riya Tambde या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज मिथिलाला आहे सुट्टी. काय चाललंय मिथिला? पुढे गेली.
साखर पाणी.
झाकण पाणी,
साखर नाही, साखर.
साखर पाणी बनवते. तिला आजकाल काय वेळ लागलाय काय माहिती. साखर पाणी बनवते, पेल्यामध्ये पिते. रात्री पण जेवली, साखर पाणी बनवते, पिते.
मम्मी,
आणि इकडे बघू शकताय बाबा आलेले आहेत गावावरून. हाय करा, हाय करा, हाय करा. हम्म. हाताला काय मेहंदी काढलात की?
आता कापलं ना ते तुझं काय ते बीट.
हा, बीट कापलाय, बीट कापून दिलाय त्यांनी. बघू शकताय मस्त असं ऊन लखलखीत ऊन पडलेलं आहे छान असं. आणि अं, काय
मी
काय फ्रीजमध्ये साखर पाणी ठेवून काय सर्दी करायची आहे. आणि त्यांनी मला आता बीट वगैरे सगळ्या भाज्या कापून दिल्या आहेत. कशासाठी दाखवत. इथे आपण पावभाजी बनवतोय. आज मिथिला मॅडमला पावभाजी खायचं आवड आली आहे, तर ती मला सकाळीच बोलली मम्मा पावभाजी बनव. तर इथे बघा तुम्हाला लाल पाणी दिसतंय, बीट कापून टाकलंय मी आतमध्ये. त्या बीटाचा सगळा कलर झालाय. तर कापलेल्या भाज्या दाखवल्या नाही तुम्हाला. अं, ह्याच्यामध्ये घेतलाय फ्लावर, पोटॅटो, गाजर आहे, हे बघा गाजर आहे, मटार आहे आणि आपला बीट सुद्धा आहे, शिमला मिरची आहे. ते सगळं काही कापून मस्त स्वच्छ धुवून वगैरे नंतर कापून त्याच्यानंतर आता कुकरमध्ये मी टाकून घेतले आणि थोडंसं मीठ टाकलंय आणि जरासं पाणी घातलंय. ते आता चांगलं मस्तपैकी आपल्याला बॉईल करून घ्यायचंय. छान असं मॅश होईल इतपत चांगलं मस्तपैकी उकड काढून घ्यायची. त्याची उकड काढून झाली होते. मस्तपैकी आज पावभाजीचा बेत आहे. पावभाजी सुद्धा दाखवणार आहे. आणि तुम्हाला पुढे अजून एक मी पार्सल मागवलंय, मिशोवरून ऑर्डर केलंय, तर ते सुद्धा दाखवते मी आज काय ऑर्डर केलंय ते. ह्याच्या आधीचा आपला साड्यांचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल. त्या तुम्हाला साड्या कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही छानच दिसत होत्या साड्या, मला तर खूप आवडल्या होत्या. आणि आता सुद्धा मी छान इंटरेस्टिंग पार्सल मागवलंय, जर तुम्हाला ते ते तेही तुम्हाला खूप आवडेल. जर आवडेल तुम्हाला तर कमेंटमध्ये मी लिंक देऊन देते तुम्हाला, तिथून तुम्ही बाय करू शकता. आणि एकदम म्हणजे एकदम म्हणजे एकदम क्षुल्लक रिझनेबल प्राईसमध्ये आहे ते. जे
तिकडे
काय
तिकडे जाऊ.
तनू दीदीकडे काय आहे
ते खेळते खाली आर्याकडे.
जा बघून ये. जास्त लांब जाऊ नको कुठे.
हा,
हम्म
आर्याच्या इकडेच आहे आर्या.
हम्म हम्म.
तर मी आता पावभाजी बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आम्ही खायला तिघंजणच आहे, मी, मिथिला आणि बाबा. आणि इथे पावसुद्धा त्यांनी आणलेत, हे बघा इथे आणून ठेवलेत पिशवीमध्ये. तर दाखवते तुम्हाला मी, पहिला उकळून घेते छानपैकी. इथे बघू शकता आता आपल्या आहे ना ह्या भाज्या सगळ्या बॉईल झालेल्या आहेत छानपैकी. आणि इथे तोवर मी आहे ना कांदा, एक मोठा कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे आपल्याला फोडणी देण्यासाठी. आणि इथे चीज, चीज नाही सॉरी तूप आणि इथे बटर काढून ठेवलेलं आहे, आपल्याला फोडणी द्यायची आहे त्याच्यामध्ये. पावभाजी म्हटलं की बटर तर पाहिजेच, बटरचं कॉम्बिनेशन, बटर आणि पावभाजीचं कॉम्बिनेशन खूप छान असतं.
माझा फेवरेट तर पावभाजी सेमिनिस बाबांना उठवलं आणि नेलं.
हां, आणि हे पावभाजी आता पावभाजीचं हे सगळं जे बॅटर आहे, बीट टाकलंय ना, ते असं आपल्याला आता छान असं मॅश करून घ्यायचे आहेत.
हम्म. मग लाल लाल दिसते. लाल कांदा होता का?
पहिलं आहे ना मी मिक्सरला लावायची सगळं.
हा काका
आणि आमच्याकडे बघा कोण आलंय.
तन आया आणि तन्नू.
अगं पाडशील तिला, खाली उतर, पाडशील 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 ग, छोटं बाळ आहे ते.
माहिती ना, माहिती ना,
कशी काय म्हणते तू?
आलीस ना.
आमच्याकडे लहान मुलांचं येणं जाणं चालूच असतं है ना.
हा.
आमच्याकडे लहान मुलं खूप आहेत.
अरे माझं काय?
गेलीस? ही ही तर तीच आहे तन्नू आलेली ब्लॉग मध्ये.
हो, तन्नू दीदी आहे ही आमची, आर्या दीदी आहे.
आर्या ते बघ, वाव बघ.
अरे बाबू काय कर,
इकडे बघ. तर हे असं छान बॉईल झालं ना की मस्तपैकी मॅश होतो. मी पहिले मिक्सरला लावायची, पण मिक्सरला लावून काय होतं माहितीये का, सगळ्या भाज्या पूर्ण असं हे होतं, पिठलं होतं त्याचं, मग भाज्यांचा स्वाद नाही आपल्याला घ्यायला मिळत.
अय्यो हम्म. दे
हे असं मस्तपैकी बघा कलर पण छान आलाय, बीट टाकलाय त्याच्यामुळे दिसतोय ना. व्यवस्थित दाखवा ग मुलींनो, या माझ्या कॅमेरामन आहेत तर काय बाबा, पेमेंट देणार नाही हा, पेमेंट नाही देणार तुम्हाला, सॅलरी नाही भेटणार या महिन्याची.
माझा हात गेला. आई ग.
नीट कॅमेरा नीट कॅमेरा पकडा व्यवस्थित, भेटणार नाही हा पावभाजी खायला.
पावभाजी माझी फेवरेट आहे. तुझं काय?
हे बघा बघू शकताय आपण बीट टाकलंय ना त्याच्यामुळे मस्त असा कलर आलेला आहे. आणि ते छान मॅश करून घ्यायचंय मस्तपैकी. तिला नका उचलू ग, कंटाळते ती.
किचन.
तर आता इथे आपलं आहे ना पावभाजीचं बॅटर हे मस्तपैकी आहे ना मॅश करून झालेलं आहे बघा. मसाले वगैरे टाकायची गरजच नाही, त्याच्या आधीच त्याला कलर आलेला आहे. बीटमुळे खूप छान कलर येतो, बीट आणि गाजरमुळे. आता मी तुम्हाला फोडणीची तयारी दाखवते. इथे तर कट करून सगळं घेतलेलंच आहे. फोडणी कशी वगैरे देते ती दाखवते मी तुम्हाला. आता मी इथे टोप ठेवलेला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये आहे ना पहिले तेल घालून घेते थोडंसं. त्याच्यानंतर आहे ना तूप घालते. हे तूप आणि बटर जेवढं पण आपण घालू ना मस्त पावभाजीला हे येतो, मस्त टेस्ट येते पावभाजीला. थोडंसं तूप घालते, जास्त नाही, जरासं. मला हे पावभाजीचे वगैरे प्रकार किंवा काय मिसळ वगैरे काय आपण असं स्पेशल काय बनवलं ना तर त्याच्यामध्ये बटर, तूप किंवा चीज वगैरे हे असेल ना तर मला खूप आवडतं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेते बटर. पावभाजीचं आणि बटरचं कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. हे नंतर बटर, उरलेलं बटर आपण वरतून पाव पावभाजी जेव्हा खाऊ ना किंवा शिजेल ना तेव्हा पण टाकू शकतो. तेव्हा थोडंसं टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पण टाकायचं आहे. पाव आपण जेव्हा गरम करू ना तेव्हा. आता हे असं मस्त गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. बटरचा मस्त असा वास सुटलाय, सुगंध. हे बीट आहे ना, बीट कापलंय ना ह्याच्यावरती, काय बोलतात ह्याला गं, चॉपिंग बोर्ड.
हा, चॉपिंग
चॉपिंग बोर्डवरती बीट कापलंय ना तर ते सगळं बीटचाच कलर लागतोय, कांद्याला पण बीटचाच कलर. आता कढीपत्ता टाकून घेते, टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो पण छान असा मस्तपैकी गरगरीत शिजला पाहिजे. आता त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला पावभाजी मसाला. थोडा मसाला घालते, अर्धा अर्धा मसाला नंतर घालायचा आपल्याला, अर्धा फोडणीमध्ये आणि अर्धा नंतर.
इझी आहे, काहीही कठीण नाही आहे पावभाजी बनवायला. भाज्या भाज्या आणायच्या, सगळ्या भाज्या कट करायच्या, भाज्या आणायच्या, भाज्या कट करायच्या, त्या बॉईल करायच्या मस्तपैकी छान अशा बॉईल करायच्या. नंतर हे करायचं, काय करायचं ग,
बॉईल करायचं ना.
बॉईल करायच्या, मॅश करायच्या आणि फोडणी द्यायची. झाली पावभाजी. पाव गरम करायचे आणि मस्तपैकी सर्व करायचं. आता आपला मसाला छान असा शिजलेला आहे मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये हे जे आपण बॅटर केलंय ना कुकरमध्ये, ते सगळं बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं मसाल्यांमध्ये गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. मस्त असं मसाल्यांमध्ये मिक्स करायचं. बघा किती छान कलर आलाय, एकदम सुंदर. <coughs> जर तुम्हाला <coughs> एवढीच तीख हवी असेल तर एवढीच ठेवायची, नाही तर तुम्हाला जर पातळ हवी असेल अजून तर थोडंसं पाणी ॲड करायचं. थोडं ह्याच्यामध्ये थोडंसं आहे ना मी पाणी ॲड करून घेतलं आहे. वरून घालायची आपल्याला कोथिंबीर. किती सुंदर नटली आहे पावभाजी. त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, जसं आपल्याला लागेल बस, कारण भाज्या बॉईल करताना थोडंसं मीठ मी टाकलं होतं.
ए तन्नू, तन्नू, दीदी बोलवते.
तिला सांग दोन मिनिटं थांब.
ए दीदी, दोन मिनिटं थांब, तुला
जाते घरी.
नाही दीदी, दोन मिनिटं थांब. हा मम्मीला सांग थांब, येते.
ये.
बोलते दोन मिनिटात येते, थांब. थांब, आर्याला मी घेऊन येते.
जाते मम्मी.
हा, आर्याला घेऊन येते, थांब.
कुठे जातेस?
बाहेर चल.
Mummy.
Bye
bye
bye Arya.
Bye कर, बाय कर ब्लॉगला, बाय.
कुठे जाते पण?
हा, अरे माझी मम्मी आईला सोडायला जाते, नंतर येते, बाय.
हम्म, जा. मन गेली, आता मला शूट करावं लागेल. काय नाही, ठीक आहे. तशीच आली होती, मी काय तिला सांगितलं नाही, तर ती बोलली काकी मी करते, मला द्या. तिला आवडतं करायला, तर तिने घेतला हातातून कॅमेरा. आता छानपैकी कडे आपल्या पावभाजीला बघू शकताय, मस्त असं कड येतोय आपल्या पावभाजीला. छान अशी जरा शिजू दे मस्तपैकी, मसाला लागू दे. शिजलेली तर आहेच, मस्त असा मसाला लागू दे भाजीला.
कुणाकुणाच्या तोंडाला पाणी आलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आज स्पेशली बनवणार आहे मी ही चीजवाली पावभाजी. हे सगळं बनवून झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये चीज पण टाकून बघणार आहे, किसून बघणार आहे. तर बघूया आपण चीज टाकून पण कशी लागते, टेस्ट कशी अलग येते. आपल्या रेसिपीज नवनवीन ट्राय करत राहायचा. तर त्या दिवशी काय आलं होतं, मी आहे ना ब्रेडवरती ट्राय करत होती, म्हणजे ब्रेड आणलेले तव्यावरती बटर लावून मस्तपैकी गरम केले ब्रेड मी. एका साईडून ब्रेड गरम केला मस्त हे लावून, बटर लावून, आणि त्याच्यावरती चीज किसलं मस्तपैकी. ते चीज असं वितळलं छानपैकी, स्प्रेड झालं आणि त्याच्यावरती दुसरा ब्रेड ठेवला आणि दोन्ही साईडने मस्त शेकवलं, मध्ये चीज राहिलं आणि ते शेजवान चटणीसोबत खाल्लं. एवढं भारी लागत होतं ना, मस्त. असं काहीतरी नवनवीन ट्राय करत राहायचं, बघायचं कसं काय होतं ते. आता हा जो आपला उरलेला मसाला होता ना पावभाजीचा, तो असा वरून टाकायचा स्वाद येण्यासाठी. सगळाच टाकते, थोडासा ठेवून काय उपयोग नाही, तो फ्रीजमध्ये हे होऊन जातो, त्याची हवा उडून जाते. मिक्स करून घ्यायचंय छान असं. आणि इकडे मी तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यावरती आपल्याला बटर लावून मस्तपैकी पाव आपले गरम करून घ्यायचे.
ब्रेडचं ह्याच्यामध्ये कर ना ब्रेड.
नको त्याच्यामध्ये जरा जास्तच चेपट होतात. बटर लावून घेते तव्याला. तवा मस्त तापलेला आहे आपला. सगळीकडे बटर असं चोळून घेते आणि हे जे पाव आहेत आपले मस्त असे गरम करूया.
हम्म.
वाव, बटरचा वास आला ना की मला खूप आवडतो बाबा. बटर बटर प्रेमी आहे मी, बटर प्रेमी सगळेच असतात. मी काही जगावेगळी नाही.
मग तो चीजी होणार.
नाही, चीज अलग आहे. चीज आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचंय, बघायचं ट्राय करून. हेला बटर लावायचंय आपल्याला पावाना.
पाव चीजी व्हायला पाहिजे ना.
ते ह्याच्यामध्ये माहिती आहे हॉटेलमध्ये कसं करतात, ह्याच्यातला पावभाजीचा थोडासा मसाला टाकतात, खालून वरून मस्तपैकी बटर बिटर लावून मस्त पाव गरम करतात. पावाला सुद्धा हे लावतात ते लोक, पावभाजी चा मसाला. छान असे पाव आपले गरम झालेत. आता हे दुसरे एक पाव तू खाल्लास काय ग?
हम्म.
परत आपल्याला तव्याला बटर लावायचं आहे. कॅमेरामॅन फोकस करो, ध्यान नहीं है आपका.
हम्म. मला ना मला नाही येत ग.
इधर फोकस करो, इधर इधर पाव पे फोकस करो.
पावभाजीचा बिझनेस करायला पाहिजे. छान असे पाव आपल्याला गरम करून घ्यायचे दोन्ही साईडने. आणि इकडे आपली पावभाजी मस्त अशी रट्टामट्टा शिजते आहे. ऑलमोस्ट आपली पावभाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि झाकण मारून ठेवते. आणि आपण आता मग खायला घ्यायचं लगेच. आता आम्ही तिघंच खाणार आहे, मिथिला, मी आणि मिथिलाचे बाबा. मिथिलाच्या पप्पांना सुट्टी नाही आहे, त्यांना रात्रीसाठी ठेवणार. ते रात्री येताना मग मग त्यांना त्यांनाच ब्रेडचं किंवा पावचं पॅकेट घेऊन यायला सांगणार आणि त्यांना रात्री देणार खायला.
हे काय चालतंय आता? तेल तुल.
बटर होतं ना त्याला, ते लावून घेतलं. बंद कर. चू चीज क्यूब घेतला आहे तो मी मगाशी बोलली तुम्हाला चीजवाली पावभाजी बनवणार आहे आणि चीज टाकायलाच विसरली, कारण आपल्याला आदत नसते ना. तर मग परत मी गॅस चालू केला आहे पावभाजीचा आणि हा चीज क्यूब आहे तो मी त्याच्यामध्ये किसून घेते.
मम्मी
दाखवते तुम्हाला, हे बघा
मम्मी मी माऊस आहे म्हणून मी चीज खाते.
इथे वरती दाखव.
मी माऊस आहे ना म्हणून मी चीज खाते. आ
चीज त्याच्यामध्ये टाकल्यावर गरम आहे त्याच्यामुळे वितळेल ना,
चीज कोण टाकतो बा?
कोण टाकत नाही म्हणूनच मी टाकते, कळलं? बघूया ना आपण कशी लागते, समजेल ना आपल्याला टेस्ट कशी येते.
पावर चीज टाकतात. हम्म.
खूप सारा चीज आता मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये
बघा असं वाटतं की मॅगी मग असं वाट
आणि लगेच वितळला पण. हे बघा टाकल्या टाकल्या नाही, बघा हे बघा लगेच वितळला चीज लगेच.
लगेच
हे बघा
असं वाटत होतं की पहिले.
आता खाताना टेस्ट कशी लागते, चीजी लागते की काय ते मी तुम्हाला सांगते नक्कीच.
ठीक आहे, मला चीज आहे.
आता आता इथे मिथिला आपल्याला खाऊन सांगतेय. <laughs> गरम आहे, सावकाश खा. कसं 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 ओ कशी आहे?
माझी जर पावभाजी फेवरेट असते तर चांगलीच असणार ना.
हो काय फीडबॅक दिला, एक नंबर. मस्त अशी चीजी पावभाजी. बाबू चीजचा फ्लेवर येतोय का त्याला?
लास्टला येतो
लास्टला येतोय चीजवाला. खा.
एक मिडल आणि एक लास्ट.
हम्म मिडलला येतो आणि लास्टला, स्टार्टिंगला नाही. ओके तर मंडळी मिथिला तर बसलेली आहे पावभाजी खायला. आता आम्ही सुद्धा खाऊन घेतोय. आणि हो तुम्हाला एक ओपनिंग दाखवायचंय ना ह्याचं, जे पार्सल मागवले ते. व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला तेही दाखवते मी, तेही तुम्हाला खूप आवडेल.
तर मी तुम्हाला बोलली होती की दोन पार्सल मी घेतलेले आहेत, जे आलेले आहेत मीशोवरून आणि ते मला खूप आवडलेले आहेत आणि ते तुम्हालाही आवडतील. दाखवते मी. पार्सलची अनबॉक्सिंग मी केलेली आहे याच्या आधीच, तर दाखवते तुम्हाला मी काय काय आलं आहे ते. हा एक आहे ना वन पीस मागवला आहे मी, वेस्टर्न ड्रेस आहे आणि खूप छान आलं आहे. त्याचं कापड पण मस्त आहे. दाखवते तुम्हाला. काय हां, कुणाकडे नाही जायचं, ही सगळी खेळणी भर पहिली.
तर जाऊ
नाही नाही नाही, तू पसारा सगळा क्लीन कर केलेला. हे बघा किती सुंदर वन पीस आहे बघा.
तर जा.
हे बघा वी नेक आहे, मस्त असा वी नेक आहे, फ्रिल्सचे हात आहेत छान असे आणि कलर किती प्रिटी आहे बघा, एकदम छान कलर आहे, बघू शकताय. खाली अशी बटणं आहेत त्याला मस्त, हे बघा. आणि त्याची लेंथ पण आहे ना बऱ्यापैकी, ज्यांची हाईट वगैरे आहे ना त्यांना खूप छान दिसेल. हे बघा मागून असा आहे. हे बघा असा बेल्ट पण आहे त्याला, तुम्हाला किती टाईट वगैरे करायचं आहे ना त्याच्यासाठी इथे बेल्ट दिलाय ॲडजस्टमेंटसाठी आणि अशा प्रकारे आहे. हे बघा किती मस्त आहे, पुढून पण बघू शकताय किती छान आहे बघा, एकदम मस्त. मला जास्त करून ह्याचे हात आवडले, एकदम फ्रिल्सवाले हात. आणि व्ही नेक, त्याचा नेक पण खूप छान आहे, घातल्यावर एकदम सुंदर दिसतो. इथे असा बेल्ट येणार आहे पुढे, हे बघा असा बेल्टवरती सुद्धा मस्त असं एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे छान असं व्हाईट. आणि कलर आणि कापड एवढं प्रिटी आहे ना, खूपच सुंदर आहे. जर तुम्ही ह्या दुकानामध्ये घ्यायला गेलात ना, ह्याच्यावरती एम आर पी दिलेली आहे ती दाखवते. आणि ते बघा बटनचं काम केलेलं आहे, हे बटन आहे आणि ह्याला खाली असा कट आहे, मस्त छान असा आहे बघा. पूर्णपणे त्याचा लुक मी दाखवते तुम्हाला, असं दिसतोय. आणि लेंथ पण आहे खूप बऱ्यापैकी मस्त अशी. कापड एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट, असं की ते काय बोलतात ना अलग कापड आहे तर मीशोवरून, तसलं काही नाही आहे. खूप कापड छान आहे, खूप सुंदर असं कापड आहे मस्त. आणि वेस्टर्न जर तुम्हाला कुठे पार्टीला जाताय, कुठे जाताय, आता काय वन पीस आपण सगळेच वेअर करतो. आणि ह्याच्यावरती एम आर पी दिली आहे two thousand four hundred and ninety nine. शॉपमध्ये जर मोठ्या ब्रँड मॉलमध्ये वगैरे तुम्ही गेलात आणि ही जर तुम्हाला प्राईस सांगितली ना, खरीच वाटेल.
पण मिशोची तेवढी प्राईस नाही आहे. हे अंडर फिफ फाय हंड्रेडच्या अंडरच आहे. हे काहीतरी चारशे सात रुपयाला की काहीतरी मला हा मिळालेला आहे मिशोवरती. खूप छान ड्रेस आहे, खूप मला आवडला खूप. आणि कलरसुद्धा खूप प्रिटी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मल्टी कलर म्हणजे जर तुम्हाला कलर वेगवेगळे हवे असतील तर त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही जाऊन बाय करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन देते. आणि हे जे बटन्स लावलेले आहेत खाली ते सुद्धा मस्त असे मोठे मोठे बटन्स आहेत, छान असे. क्वालिटी पण छान आहे बटनची, म्हणजे क्वालिटी कपडा आहे. त्याच्यानंतर मी मागवलं आहे छान असे वेल्वेटचे स्लीपर्स जे आपण घरी घालू शकतो. मस्त आपल्याला घरी डेली यूजला लागतात ना घरामध्ये यूज करायला. ज्यांना सवय आहे घरी स्लीपर यूज करायची त्यांच्यासाठी हे मस्त बेटर आहे. मस्त वेल्वेटचं काम आहे वरती केलेलं, वेल्वेटचं असं छान असं लावलेलं आहे वरती. हे बघा, बघू शकताय. आणि एकदम सॉफ्ट आहे चप्पल, मस्त पायांना घातल्याच्या पायामध्ये घातल्यावर एकदम छान वाटते. दाखवते तुम्हाला घालून मी. हे बघा, एकदम कम्फर्टेबल फील येतो पायामध्ये घातल्यावरती सुद्धा. तुम्हाला कुठच्या नंबरची पाहिजे ना ते तुम्ही घेऊ शकता. छान आहे, सॉफ्ट फील येतो. आणि ही चप्पल फक्त आणि फक्त सेवन्टी सिक्स रुपीजला आहे, पूर्ण हंड्रेडसुद्धा नाही. दुकानामध्ये घ्यायला गेला तर सेवन्टी सिक्सला काहीच येत नाही आजकाल. मिळाला तर रोडवरती हंड्रेड हंड्रेडला चप्पल मिळतात. ही खूप छान आहे. आणि ही अशी चप्पल आहे ना, मी इथे आमच्या या एरियामध्ये खूप वेळा शोधली पण मला एकदाही भेटली नाही अशी वेल्वेटची चप्पल. तर ती मला मिशोवर अवेलेबल आहे, मिशोवर भेटली मला. तर छान आहे, मस्त, खूप आवडली मला. आणि याच्यावर मॅच पण होती आहे, घालू पण शकतो ह्याच्यावरती. ह्याच्यावर नाही घालू शकत, पण ती घरी यूजसाठी छान आहे. हा बेल्ट बघा, मी आता मागून लावून ठेवला आहे त्याला, पण हा असा मस्त असा बेल्टसुद्धा आहे ज्याच्यावरती मस्त असं व्हाईट एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. छान घातल्याच्या नंतर लुक एवढा भारी येणार आहे या वन पीसचा, खूप सुंदर वाटतोय. कलरसुद्धा खूप प्रिटी आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तिथून तुम्ही बाय करू शकता इझिली. तर तुम्हाला आजचा हा कसा वाटला ऑल ओव्हर ब्लॉग, म्हणजे जसं की पावभाजी बनवली मी, चीजी पावभाजी बनवली. आणि हो, मी चीज त्याच्यामध्ये किसून टाकलं ना, त्या चीजचा सुद्धा फ्लेवर मस्त आला होता पावभाजीला. तुम्ही ट्राय करून बघा. चीज आणि बटर हे जास्त हेल्थसाठी चांगलं नसतं, पण आपण केव्हा तरी खातो तर ठीक आहे. मस्त झाली होती, छान झाली होती पावभाजी. आणि हे आजचं शॉपिंग, दोन वस्तूंचं शॉपिंग तुम्हाला कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आपला जेव्हा पण आपण व्हिडिओ पोस्ट करू तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटू अशाच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.